ही गोठ्यातली नाही टाकली हो बाहेर.
एवढी वाळवायची सगळी, भिजवायची का? पाऊस आल्यावर भिजायची नाही सगळी. एवढी वाळून घरात ठेवायची आणि मग ती काढायची बाहेर.
आणि तोपर्यंत ती नाही का गुदमरायची त्या गोण्यांनी?
नाही नाही,
एक माणूस आणलाय रोजाने.
आज ऊन पडलंय चांगलं.
हा, एक माणूस आणलाय रोजाने.
सावली ती.
जवळून दाखवू का रोजाने आणलेला माणूस?
सावलीत वाळाय घातली.
थोडा जवळून दाखवते. बाळूमामा, तुम्हाला किती झाली बाजरी?
आम्हाला व्हायची अजून.
काढली नाही काय?
वाळते आमची कणस.
सावड करतो काय मग?
वैशू आत्या म्हणत्या सासरा घेतला काय ना व्हिडिओ मध्ये.
तुम्हाला यावं लागेल बरं का आमची कणस खायला.
हा, सावड आहे सावड.
म्हणजे पांगवायला ना बाजरी?
नाही नाही, कणस काढाय हे करायला, पीस करायला.
मग ते नाही परवडायची.
ते अवघड काम आहे, ते सोपं आहे.
तुम्ही अवघड कामाला आले नाही का आमच्या?
गोण्या उचलावं लागायच्या तिथं काय आहे, नुसती काय म्हणले.
आता गोठ्यातली कधी घालायची वाळू? उद्या.
इकडले दाट झाली रे.
उद्या नाही, 2 दिवस, 2 दिवस वाळवायची मग.
मग इकडले दाट झाली इकडं.
आपण एवढी बाजरी कशाला करतो? आपल्या पुरती काय नाही करत, खाण्यापुरतीच.
कन्या करायची कन्या.
हा.
<laughs> लोकांना लोकांना द्यायची काही.
काय लोकांना काय वाटेकरी ठेवला तो बी
हा.
कामावाल्यालाच जाईन मी.
तसलाच.
काम करणाऱ्यांनाच मी जाईन.
मग काय ते.
वाटेकरीने वाळवायची असती ना?
नाही नाही, मालकानी.
मग मालकाने
मला देता का वाळवाय निम्या वाट्याला?
वाळवायला ना. बर, तुमच्या मालकाला परवडत असलं तर बघा.
निम्मा वाटा द्या मला. वाळून बिळून पार थप्पी लावून ठेवतो तुमची तर.
वाटेकरी गेलाय आमचा कामाला, मालक वाळवितोय बाजरी.
माऊलीने सांगू.
त्या तिथे झाड झालेली ना, इकडं आणते. गोळा करून ठेवायला लावल्या होत्या तुला, तर वाऱ्याने इकडे इकडे येत्यात. हे ऊन पडलंय चांगलं, असं पायाने हलवायची सारखी. एक तास झालं का
हा,
परत एक चक्कर मारायची त्याच्यात, अशी रेषा मारून घ्यायच्या.
दिवसभर चक्राच मारायच्या.
दिवसभर फिर त्याच्यात, दिवसभर फिर त्याच्यात.
हा, आपण सगळी बाजरी घालायचं होती ना वावर.
एवढी तर वाळू दे, एवढी घाई नाही करावा, पाऊस आल्या होईन धावपळ सगळी.
आणि तुम्ही इकडे तिकडे गेले, मी एकटीच. पोरग शाळेत जायचं आता कॉलेजला. मग
मग तू आहे ना एकटी.
एकटीला उरकत का मला?
का बरं
हा, पाऊस आल्यावर कसं टाकायचं, कसं गोळा करायचं?
उरकन की त्या फावडीने मध्ये वाढायचं आणि कडनी कागद झाकून टाकायचं.
बाजरी चांगली झाली पण आहे ना असलं.
मस्त झाली.
भिजली नाही काय नाही. असं सावलीत आल्या बरं वाटतं. हा बाजरी सावलीत घालाय पण ती वाळा.
सावलीत वा. तुला काय त्रास होतो काय त्याच्यात बाजरी हलवायला सांगितलं?
ऊन लागतंय हो.
ऊन लागतंय मग टोपी घालावा एखादी.
आता मला तिकडे जाऊ वाटा ना, तिथे सावलीत बरं वाटतंय.
आम तुला टोपी आणून देतो एक.
द्या.
तर काय टोपी, आता नाही ऊन लागायचं. बघू कशी दिसते टोपी.
टोपी काय दिसण्यासाठी असती का उन्हा बसून हे करण्यासाठी असते संरक्षण. तुम्ही पण आहे ना इथे दिवसभर?
माझं काय सांगता येत नाही.
हा.
सांगता येत नाही माझं. तोंड दिसा ना, तोंडावर तुझ्या हे झाले. थोडी माग घे की टोपी.
काय? हा, मग ऊन लागते मला, तुम्हाला दिसण्यासाठी काय?
बरं बरं. ही कोणाची जानूची टोपी काय?
जाणूची आहे ती, तुमच्या डोक्यात तरी बसते का ती?
माझी टोपी सापडा ना.
टोप्या असतात ना घरात.
नाही केल्यावर का नाव होते?
मग जाऊ घरात.
घरात जाऊन बस. देईन कोणी आणून तुला बाजरी आणून देईन कोणी पोती. कुठून यायची काम नाही केल्यावर?
तुम्ही तसंच करता ना हो. काल बाजरी केली उन्हा तानाची, ते नाही करणार शूट, ते नाही दाखवणार लोकांना.
लय काम करीत असल्यावर टाइम तर पाहिजे ना.
आणि मग लोकांनी म्हणायला हा बायकोची कामच नसेल करत बिचारे, बिचारे एकटाच काम करतो.
हा, बिचार एकटाच करतो.
हा, एकटाच करतो, सगळं एकटं करते तुम्ही. मी काय करू?
त्या वजनाने नाही तर बाजरी खाली फुटे ना.
मग मी चालली बाहेर, मग जा. एवढं होत म्हणजे तुम्ही उभे आहेत, तुमच्या वजनाने नाही फुटत, माझ्या वजनाने फुटत काय?
मी हलकं पाय दिलेत हलकं.
हलकं म्हणजे काय असं वर आभाळात काय?
उचलून पाय ठेवतोय मी.
उचलून कसं?
ते बाजरीचं होईन पीठ नाही तर.
मला मला बी शिकवा उचलून ठेवायला.
बाजरीचं पीठ करशील खाली.
मग बरं आहे ना तुम्हाला, दळाय नको गिरणीत काय नको आहे तर खाता. तुमच्यापेक्षा कमीची माझ्या वजन.
कमी कायच?
तुमचं वजन किती आहे?
माय थोडं जास्त आहे मग.
हा, थोडं जास्त आहे म्हणजे तुमच्या तर माझ्या 35 किलोचा फरक आहे.
मग तेवढा लागतो ना.
माझ्या वजनाने लगेच बारीक होती, तुमच्या वजनाने नाही होते.
हा.
असं नाही म्हणावं.
बर बर, काय नाही म्हणत, जाऊ दे.
म्हणजे काम.